तर शहापूरमधून एक महत्वाची ब्रेकिंग बातमी येते. शाहपुरातील ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण आता स्थगित झालंय. शासनानं ओबीसींच्या 12 पैकी 8 मागण्या मान्य केल्यानं ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे. शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुले यांनी स्वतः उपोषणस्थळी भेट देऊन उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून उपोषणाची सांगता झालेली आहे. प्रतिनिधी सुनील फगडे, Bharat News Marathi HD, Shahapur, Thane.
सुरू केलं होतं आणि त्या उपोषणाला मंत्री महोदय त्या उपस्थित राहून त्यांच्या आमच्या ज्या 14 मागण्या होत्या त्या सर्व 14 मागण्यापैकी 12 मागण्या त्यांनी मंजूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या येत्या मंगळवारी त्यांनी मंत्रिमंडळाची मीटिंग लावून त्या चर्चासत्र बोलवले आहे आणि त्यामध्ये आमच्या 12 मागण्या मंजूर केल्या आहेत. म्हणून त्यांच्या आदेशानुसार आजचं शहापूरचं आमचं आपलं उपोषण स्थगित केलं.